नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवाजी गायकवाड कृषी मित्र चॅनलमध्ये आज सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करड्याच्या शेतीमध्ये आलेलो आहे. करड्याचा प्लॉट आहे हा, बघा करड्याचा प्लॉट. तुम्हाला एक खात्रीशीर माहिती सांगणार आहे. यावर्षी करडं ठरणार हरभऱ्यापेक्षा सरस. कशामुळे म्हणतोय? कारण काय झालंय, यावर्षी करडीची पेरणी खूप कमी आहे आणि हरभऱ्याची पेरणी भरपूर झालेली आहे. हरभऱ्याचा भाव 5000 आहे आणि करडईचा भाव 10,000च्या पुढे गेलेला आहे. आणि उत्पादन जर म्हणलात तर बघा, गृहीत धरा तुम्हाला आता हरभरा आणि करडं हे दोन्ही कम्पेअर करतो. गृहीत धरा तुमची शेती जिरायती आहे, बिन पाण्याची शेती आहे. तुम्हाला 2 एकर शेती आहे. 1 एकरमध्ये तुम्ही हरभरा पेरलात आणि 1 एकरमध्ये करडं पेरलात. दोन्हीही बिना पाण्याची शेती आहे, पण तुम्ही त्यांना पाणी देणार आहात. तुमच्याकडे पाण्याची अवेलेबल आहे, तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे, त्यामुळे तुम्ही पाणी देणार आहात. तर समजा गृहीत धरा तुम्ही हरभऱ्याला 2 पाणी दिले, करड्याला पण 2 पाणी दिले. दोघांचं उत्पादन जमीन हलकी असल्या कारणानं दोघांचंही उत्पादन 5 ते 6 क्विंटल निघणारी खात्री आहे. गृहीत धरा आपण हरभऱ्याचं उत्पादन 6 क्विंटल एकरी झालं आणि करड्याचं उत्पादन झालं एकरी 5 क्विंटल. तर भाव मला सांगा, भाव हरभऱ्याला आहे 5000 आणि करड्याला भाव आहे 10,000. करड्याचे पैसे किती झाले? 50,000. आणि हरभऱ्याचे किती झाले? 30,000. तर 20,000चा फरक येत आहे. पण गृहीत धरा तुमची फवारणी करड्याला आणि हरभऱ्याला तेवढ्याच असतात. गृहीत धरा तुम्ही करड्याला 2 फवारणी केल्यात आणि हरभऱ्याला पण 2 फवारणी केल्यात, बरोबर आहे. म्हणजे दोघांचा फरक का सांगतोय, यावर्षी करड्याची पेरणी कमी झालेली आहे, हरभऱ्याची पेरणी जास्त आहे. आणि भावामध्ये फरक म्हटला तर 5,000 हरभऱ्याचा भाव आहे आणि 10,000 करड्याचा भाव आहे. तुम्हाला करडं सरस का ठरणार हे सांगतो, कारण उत्पादनाचा खर्च जो आहे दोघालाही सेमच येणार आहे उत्पादनाचा खर्च, पण काढणीचा खर्च हरभऱ्याला जास्त आहे आणि करड्याला कमी आहे. आणि फवारणीचा पण खर्च हरभऱ्यापेक्षा करड्याचा कमी आहे. तुम्ही गृहीत धरा दोघांचाही खर्च सेम झाला आहे, पण काढणीच्या वेळेस तुम्हाला हरभऱ्याला खर्च जास्त येतो. कारण हार्वेस्टरनं बरेच शेतकरी जे कमी पाणी ज्या शेतकऱ्याकडे आहे त्यांनी असं जास्त पाण्याचा हरभरा पेरत नाहीत आणि बऱ्यापैकी जास्त पाण्याचा जो हरभरा असतो हार्वेस्टरनं काढता येतो, पण कमी पाण्याचा जो हरभरा आहे हार्वेस्टरनं काढता येत नाही, तुम्हाला रोजगार मजूर लावून काढता येतो, त्यामुळे त्याचा खर्च जास्त येतो. आणि जो हार्वेस्टरनं आपण करडं काढू शकतो त्यामुळे तुम्हाला करड्याला खर्च कमी येतो. टोटल जर खर्च धरला तर तुम्ही एकरी 10,000 रुपये खर्च येतो हरभऱ्याला आणि करड्याला बी खर्च 10,000 धरा, पण काढणीचा खर्च करड्याला कमी आहे आणि हरभऱ्याला जास्त आहे. तरी पण आपण यावर्षी करडं फायद्यात का राहतं हे सांगतो, कारण करडं तुम्हाला एकरी 50,000 रुपये देऊन जातं.
आणि हरभरा तुम्हाला एकरी 30,000 रुपये देऊन जातं. 20,000 रुपये तुम्हाला करडं पेरल्याने फायदा होणार आहे, हे नक्की. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका तुम्हाला. आणि तुम्ही करडं मार्केटमध्ये विकल्यानंतर आणि हरभरा पण मार्केटमध्ये विकल्यानंतर एकरी दोघांचं बी तुम्ही दोघांचं पण तुम्ही कम्पेअर करा, तुम्हाला फायदा करड्यामध्येच होणार आहे. का? कारण का लावणीपासून काढणीपर्यंत हरभऱ्याचा खर्च घ्या आणि लावणीपासून काढणीपर्यंत करड्याचा पण खर्च घ्या. दोघाचा एक खर्च तुम्ही सेम धरला तरी हरभरा तुमचं कमी उत्पादन देणार आहे, पैसे पण हरभऱ्याचे कमी होणार आहेत, ही मला खात्री आहे. कारण हरभरा आणि करडं उत्पादनामध्ये कमी पाण्याच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला दोघांचं उत्पादन जवळपास सेमच निघणार आहे, पण फायदा जास्त करड्याचा होणार आहे. अशा तऱ्हेने तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझी जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलशी सबस्क्राईब करा. आपल्याला जर तुम्हाला इतर कुठल्याही पिकाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. कृषी मित्र शिवाजी गायकवाड.